नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आमच्या चॅनलला जर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे असंच जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे असेच नवनवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि आमचे व्हिडिओ बघता येतील, त्याच्यामुळे एक सबस्क्राईब करा. आषाढ महिन्यामध्ये ह्या प्रत्येकाच्या घरी बघा अशा मिक्स पिठाच्या तिखट पुऱ्या केल्या जातात. पण मी इथे एक तुम्हाला टिप्स सांगितलेली आहे. एकदम तेल थोडंसं एक चमचा मोठा एक चमचा तेल गरम करायचं आणि ह्याच्यामध्ये घालायचं, कडकडीत तेल गरम करून घालायचं आणि असं त्याला पिठाला सगळं चोळून घ्यायचं, म्हणजे आपल्या पुऱ्या खुसखुशीत होतात. आणि मी ह्याला असं मोठं चपातीसारखं लाटून असा कट करून घेतलेत बघा. आणि काही अशा थोड्याशा थोडी छोटी गोळी करून त्या लाटून पण घेतल्या होत्या. एकदम कुडकुड लागतात बघा, अशा खूप छान लागतात बघा. तुम्हाला आवाजावरून सुद्धा समजतच असेल, एकदम कडकडीत झालेले आहेत आणि कुरुम कुरुम खायला खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आषाढ स्पेशल आज आपण तिखट पुऱ्या करणार आहोत. तर तिखट पुऱ्या करण्यासाठी मी इथं घेतलेलं साहित्य बघा. आपण मिक्स पिठाच्या आपण इथं तिखट पुऱ्या करणार आहोत. तर मी ह्या वाटीने ह्या ह्याच वाटीने मी इथं पीठ मोजून घेतलेले आहेत बघा. ह्या वाटीने मी गव्हाचं पीठ दोन वाट्या घेतलेलं आहे, त्याच्या निम्म एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटीच्या निम्म अर्धी वाटी मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. तर ही तिन्ही पीठं आपण एकत्र मिक्स करून घ्यायची आहेत. तिखट पुऱ्या बनवण्यासाठी मी इथं घेतलेलं साहित्य बघा. इथं मी एक छोटा चमचा ओवा घेतलेला आहे, एक छोटा चमचा ओ जिरं घेतलेला आहे आणि एक मोठा चमचा भरून असं तीळ घेतलेलं आहेत, भरपूर तीळ, जरा तीळ घातले की छान लागतं. आणि इथं मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं, हळद घेतलेली आहे, दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, ताजी अशी भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे आणि दहा ते पंधरा पंधरा ते वीस मिरच्या घेतलेल्या आहेत. म्हणजे आपल्याला जसं तिखट पाहिजे तसं तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. पण ह्या मिक्स पिठाच्या पुऱ्यांना तिखटच खूप छान लागतात, त्याच्यामुळे आपण थोड्याशा तिखटच करणार आहोत. तर चला मग आपण आता ह्याचं वाटण करून घेऊया. तर मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये हे कोथिंबीर, मिरची आणि लसूण घालून घेऊया आणि ह्याच्यामध्ये घालूया जिरं, ओवा आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून हे जाडसर वाटून घ्यायचं आहे बघा. ह्याच्यामध्ये पाणी न घालता हे जाडसरच वाटून घ्यायचं आहे. तर आता आपण वाटण करून घेऊया. बघा इथं आपण वाटण करून घेतलेलं आहे, असं जाडसर पाणी न घालता वाटण केलेलं आहे. असं जाडसरच वाटण करायचं, थोडंसं जास्त पाणी घालून पचपचीत बारीक करायचं नाही जास्त. तर जाडसर वाटण करून झालेलं आहे. आता पिठामध्ये आपल्याला एक चमचा मोठा मोठा एक चमचा भरून ना तेल घालायचं आहे बघा. मी इथं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि पिठामध्ये ओतून घ्यायचं आहे.
बघा आपण कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे असं, आणि ह्याच्यामध्ये असं ओतून घ्यायचं आहे. तेल ओतल्यामुळे आपल्या पुऱ्या खुसखुशीत होतात, त्याच्यामुळं तेल ओतून घ्यायचं. बघा आपण सगळं असं पे तेल ओतल्यानंतर हाताने सगळं असं तेल ओतलेलं चोळून घ्यायचं आहे. बघा मिक्स करून घ्यायचं आहे. तेल ओतून असं चांगलं मिक्स करून जर चोळून घेतलं ना तर आपल्या पुऱ्या एकदम खुसखुशीत होतात. दोन्ही हाताने मी असं मस्त पीठ आपलं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. बघा बघा असं तेलकट तेलकट थोडंसं पिठाला झालेलं आहे आणि असा गोळा होतो, पीठ गोळा होतंय थोडंसं. पिठाला आपण तेल चांगलं चोळून घेतलंय आणि ह्याच्यामध्ये टाकायचंय हळद, तीळ घेतलेले आहेत पांढरे तीळ, हे मी गावरान तीळ घेतलेले आहेत बघा, त्याच्यामुळे थोडेसे काळपट दिसतात आणि जे बाजारात जे भेटतात ते एकदम पांढरे शुभ्र असतात. गावरान तिळाचा थोडासा कलर थोडासा काळपट असतो. आणि हे वाटण केलेलं आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण मग अशी वाटणामध्ये पण मीठ टाकलं होतं थोडंसं, म्हणून आणखीन थोडंसं बघून चवीनुसार टाकायचं. आता हे पाणी घालून हे मिक्स करून चांगलं पीठ मळून घेऊया. मसाला वगैरे टाकलेलं, वाटण टाकलेलं चांगलं मिक्स करून घेतलंय. आणि जे आपण ह्याच्यामध्ये वाटण केलेलं होतं बघा, ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून, कारण ह्याच्यामध्ये आपलं वाटण राहतं थोडंसं, मी हे घालून असं थोडंसं पाणी घालून हे ह्याच्यामध्ये ओतते. आता आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेऊया. हे पीठ जास्त पातळ पण नसते बघा, घट्टच मळायचं आहे हे पीठ. बघा इथं आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे. आता ह्याला जास्त असं भिजवत वगैरे ठेवायची काही गरज नाही. बघा मी असं पीठ घट्टच मळलेलं आहे, जास्त पातळ पण मळायचं नाही. जर तुम्हाला वाटत असेल जर पीठ पातळ झालंय तर तुम्ही गव्हाचं पीठ थोडंसं घालू शकता किंवा ज्वारीचं, दोन्हीपैकी तिन्हीपैकी कुठलंही जास्त घातलं थोडंसं घातलं तरी चालतं आणि घट्ट केलं तरी चालतंय. त्याला जास्त वेळ भिजत ठेवायचं नाही, कारण की ह्याच्यामध्ये बेसन पीठ घातलेलं असतं आणि चिकट हो ते बेसन पीठ खूप चिकट असतं आणि असं फिसफिसल्यासारखं होतंय, त्याच्यामुळं बेसन घालायचं घातल्यामुळे पीठ चिक पातळ होतंय, म्हणून जास्त वेळ ठेवायचं नाही. तर आपण आता हे लगेच करायला घेऊया. चला मग आता आपण करायला घेऊया पुऱ्या, तिखट पुऱ्या म्हणजे आकाड, ह्याला आकाड सुद्धा म्हणतात बघा. तर आपण चपातीपेक्षा थोडासा मोठा गोळा घेतलेला आहे आणि आता आपण लाटून घेऊया. थोडंसं पीठ घेतलं मी याला, तुम्ही गव्हाचं किंवा ज्वारीचं कोणतंही पीठ घ्या, मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे याला थोडंसं लावायला. आणि आपण ही चपातीसारखी लाटून घेऊया.
बघा मी इथं अशी मोठी चपातीसारखी लाटी लाटून घेतलेली आहे. चपातीपेक्षा थोडीशी जाड आहे आणि मी ह्याला पीठसुद्धा जास्त लावलेलं नाही. एकदाच पिठामध्ये एकदा घोळून घेतलं होतं पहिल्यांदाच, नंतर काय ह्याला पीठ लावायची गरजच पडली नाही. लगेच करायला घ्यायचं पीठ मळल्या मळल्या, म्हणजे जास्त पीठ लावायची गरजही पडत नाही. आणि असं ग्लासच्या आहे ना आपण कापून असं कट करून घेऊया गोल गोल. जर तुम्हाला एक एक छोटे छोटे करून जर ला छोटे छोटे गोळ्या जर करून लाटायचं असेल तरी पण चालतं बघा. जर हे ह्या टम्म फुगतात आणि थोड्याशा वरून खुसखुशीत आणि आतून मऊ होतात असे सॉफ्ट. आणि जर तुम्हाला एकदम कुरकुरीत जर हवे असतील ना तर छोटे छोटे गोळे करायचे आणि अशी लाटून घ्यायची आणि मग तळायचे, तर मग ते कडक होतात बघा. तर आपल्या अशा झालेल्या आहेत बघा. एका वेळेला एका चपातीमध्ये सात झालेले आहेत बघा अशा. बघा एका वेळेला सात झालेले आहेत. आणि छोटे छोटे जर गोळे करून लाटायचं म्हणलं ना तर वेळ खूप लागतो. याच्यामुळं जर तुम्हाला जर झटकेपट करायचं असेल तर असं पण केलं तरी चालतं. आणि थोड्याफार तुम्ही छोटे छोटे गोळे करून तुम्हाला कुरकुरीत हवे असतील तर तसं पण केलं तरी चालतं. मी तुम्हाला तसंही करून दाखवते एक दोन. बघा इथं मी छोटे छोटे गोळे करून असे चार तुम्हाला लाटलेत पण बघा. छोटे गोळे करून असे लाटून घेतलेले आहेत चार. आणि एक मोठी चपातीसारखी करून हे असे ग्लासच्या आकाराने किंवा वाटीने असं आपण कट करून घ्यायचं ह्याला. चला मग आता आपण ह्या तळून घेऊया. तेल आपलं तापलंय का हे चेक करण्यासाठी मी थोडंसं पीठ टाकून बघितलं होतं बघा. आता आपण हे सोडून घेऊया. ह्याच्यामध्ये आपण जे गोल गोल आकाराचे साईज आकाराने जे कट केले होते ना ग्लासने ते आपण अगोदर तळून घेऊया. बघा काय अशा टम्म फुगल्यात काय. लगेच आपण अशाला असं बघा पलटी मारून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने असं खरपूस भाजून घ्यायचं बघा. खूप छान लागतात अशा पद्धतीने पुऱ्या. आणि नक्की एक ही टीप तुम्ही वापरून बघा, त्याच्यामध्ये कडकडीत तेल पिठामध्ये होता म्हणजे आपल्या पुऱ्या चांगल्या खुसखुशीत होतात बघा तेल ओतल्यामुळे. चांगल्या एकसारख्या रंगावर आपण तांबूस अशा भाजून घ्यायच्यात दोन्ही बाजूनी. एकदम फास्ट पण गॅस करायचा नाही पूर्णपणे, कमी जास्त करत करत आपण ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत बघा. चला आता आपण पुऱ्या आपल्या मस्त तळलेल्या आहेत.
बघा लाटूनच केल्यात म्हणजे आकाराने, तरीसुद्धा आवाज येतोय असा कुसकुशीतपणा. बघा बघा किती छान झालेल्या आहेत आपल्या एकसारख्या रंगावर अशा पुऱ्या तळलेल्या आहेत आणि एकदम कुसकुशीत झालेल्या आहेत आणि एकदम कुरुम कुरुम जर तुम्हाला पाहिजे असतील तर अशा छोट्या छोट्या छोटे छोटे गोळे करायचे आणि लाटून घ्यायच्या छोट्या छोट्या आणि तळायच्या. बघा एकदम कडक होतात, तुम्हाला आवाजावरून सुद्धा कळत असेल. बघा एकदम कडक झालेले आहेत आणि ही एकदम कुसकुशीत अशा वरून आणि आतून सॉफ्ट झालेले आहेत. जर तुम्ही दोन्ही पद्धतीने करा, तुम्हाला कोणत्या करायचं, मी पण थोड्याशा ह्या अशा पण केलेल्या आहेत कडक आणि थोड्याशा अशा पण केलेल्या आहेत. बघा ह्या थोड्याशा जाड केल्यामुळं टम्म फुगतात आणि वरून अशा कुसकुशीत आणि आतून थोड्याशा सॉफ्ट लागतात. पण ह्या छोटे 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 गोळे करून केले की एकदम कुरकुरीत लागतात. त्याच्यामुळं मी दोन्ही पद्धतीने तुम्हाला इथं करून दाखवलेले आहेत. बघा तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला एक सबस्क्राईब करा.